हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वाढदिवसाच्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी आपले स्वागत करीत आहे. तर चला तर पाहूया मित्रांनो, पुढील सोपस्कार काय आहेत ते वाढदिवसाच्या निमित्ताने. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि ऐका मित्रांनो, आणि त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. कारण आपणच आहोत की आपला धर्म जगणार आहोत, बाहेरचं कोणी येऊन आपला धर्म जगणार नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, वाढदिवस साजरा करण्यापूर्वी आपण गेल्या वर्षभरामध्ये काय चुका केल्या आहेत हे आठवा. रोजनिशी लिहित असाल तर फारच उत्तम, आणि लिहित नसाल तर निदान आठवा की माझ्या हातून काय चुका घडल्या आणि त्याने मला काय नुकसान झाले, माझे काय नुकसान, माझ्या कुटुंबाचे काय नुकसान झाले, मित्रमंडळीचे काय नुकसान झाले. तर त्या चुका परत परत न करणे हे शहाणपणाचं आहे. तर असा शहाणपणा आपण नवीन वर्षामध्ये दाखवावा मित्रांनो, असे मला वाटते. मित्रांनो, ज्या दिवशी आपला वाढदिवस आहे तिथीनुसार त्या दिवशी देव, ब्राह्मण, गुरु, जगद्गुरु, सद्गुरू यांना आपल्या घरी पाचारण करून त्यांचे पाद्यपूजन करून त्यांचा योग्य तो मान सन्मान करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे मित्रांनो. आता एखादं लहान बाळ असेल, पहिलाच वाढदिवस असेल किंवा दुसरा चौथा असेल, तर त्याचा गुरु तर कोणी नसतो, तर त्याच्या आईवडिलाचे जे गुरु आहेत, सद्गुरू आहेत, जगद्गुरू आहेत, तेच त्या मुलाचे असणार आहेत. जोपर्यंत त्याची मुंज होत नाही तोपर्यंत त्याचे गुरु आपलेच गुरु त्याचे गुरु असणार आहेत, हे लक्षात घ्या. तर त्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला या कार्यक्रमाची सुरुवात करायची. देव अर्थात ब्राह्मण गुरु, जगद्गुरू, सद्गुरू हे एवढं ठीक आहे. देव म्हटलं की देवता, आपल्या घरातील देवता, देवघरातील, हे लक्षात घ्या मित्रांनो. यानंतर बरेच तज् तज्ज्ञ मंडळी सांगतात की या दिवशी आपण सप्तचिरंजीवाचे पूजन करावे किंवा त्यांचे नामस्मरण करावे, त्यांना आठवावं. पण मला तर वाटत नाही की असं काही करावं, कारण सप्तचिरंजीवाची अपेक्षा आपण करणे योग्य नाही. सप्तचिरंजीव कुठे ना आपण कुठे? आपल्याला जेवढे आयुष्य मिळालेले आहे, जेवढे श्वासांची संख्या मिळालेली आहे, ते कोणीही आपल्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. ईश्वरसुद्धा नाही, गुरुसुद्धा नाही, जगद्गुरू नाही, सद्गुरू नाही, कोणी नाही. जेवढ्या श्वासांची संख्या आहे तेवढे श्वास आपण घेणार आहोत आणि एकही श्वास आपल्याला उधार मिळणार नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे सप्तचिरंजीव सोडा, पण आपण दीर्घायुष्य जरी याची कामना केली, जसं आमच्या ज्योतिषशास्त्रामध्ये अल्पायू, मध्यमायू, दीर्घायू असे योग सांगितलेले, अशी एक एक कॅटेगरी ठरवलेली, ब्लॉक ठरवलेले. आम्ही म्हणत नाही असं की यावर्षी याच्या हग्गात प्राण होईल म्हणून सांगत नाही, सांगण्याची तशी हे पण नाही, परवानगी नाही. आमचंच आम्हाला माहीत नसतं, आम्ही पाहत नाही. तर दीर्घायू मिळावं हेच यातून एक उद्देश आहे. सप्तचिरंजीवाचं काही नाही मित्रांनो. आता हनुमानाने आपली तुलना होणार आहे का? अश्वत्थामा कुठे, कृपाचार्य कुठे, वेदव्यास ऋषीमुनी कुठे, परशुराम परशुराम भगवान विष्णूचा अवतार, महाबली बिभीषण, हे विचार करणे देखील चुकीचे आहे मित्रांनो. सांगायला सांगतो आपण, पण योग्य नाही. मित्रांनो, ज्या दिवशी आपला वाढदिवस असेल त्या दिवशी तिथी पहाटे असायला हवी. त्या तिथी पहाटे असेल सूर्योदयापूर्वी, तर सूर्योदयापूर्वी आपण तेलाभंग स्नान करायचे आहे. चांगल्या तीळ तेलाने शरीराची मालिश करायची, मसाज करायचा आहे. अर्धा एक तास ते चांगला पाझरू द्यायचं आहे, शरीरामध्ये जिरू द्यायचं आहे तेल, आणि त्यानंतर आपण सुगंधित उटणे वगैरे लावून आपल्याला स्नान करायचं आहे. त्याआधी थोडंसं औक्षण करून घ्यायचं आहे घरातल्या सवाष्ण स्त्रीकडून, सवाष्ण स्त्रीकडून. आणि स्नान झाल्यानंतर देखील स्नानघराच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला औक्षण करायचं आहे, थोडं अल्प औक्षण ज्याला आपण म्हणतो. तर हे हा पहिला विधी झाला. यानंतर असं काही ठिकाणी सांगितलेलं आहे की सूर्यदर्शन विधी. तर सूर्यदर्शन विधी हे नामकरण संस्कारामध्ये येतं, वाढदिवसामध्ये येत नाही. भले पा बाळाचा पहिला वाढदिवस असला त्याला सूर्यदर्शनचा हा जो विधी आहे तो येत नाही, तो नामकरणामध्ये आहे.
वाढदिवसाला आपण ते करत नाही. यानंतर नवीन वस्त्रालंकार धारण करायचे. जे काही आपण खास मुद्दामून आजसाठी खरेदी केली असतील ते वस्त्र, नवीन वस्त्र आणि अलंकार धारण करा. याने आपल्या आनंदामध्ये, उत्साहामध्ये आणखी भर पडते. भारतीय बैठकीमध्ये वेळेत औक्षण पण करायचं आहे आपल्याला. खुर्चीवर बसले आणि टिपारीवर आपण औक्षणचं ताट ठेवलं आहे असं नाही. खाली सतरंजी टाका, रांगोळ्या काढू नका. रांगोळ्यामुळे बंधन येतात वावरण्यासाठी, म्हणून रांगोळ्या नको. तर बै सतरंजी टाका, दोघेही बसा आणि व्यवस्थित टोपी घालून पदर घेऊन औक्षण करा विधिवत. आणि त्याला जो घरी बनवलेला जो पदार्थ आहे गोड, तो त्याला खाऊ घाला. तर अशा प्रकारे हे भारतीय बैठकीत बसून औक्षण करायचं आहे. आणि यानंतर अंगपूजा करायची आहे. मग तो मुलगा असो मुलगी असो, एक ते नऊ श्लोक जे आहेत रामरक्षेमधले ते आपल्याला म्हणायचे आहेत. आणि म्हणता म्हणता आपल्याला अक्षत त्याच्या अंगावर सोडायचे दोन्ही हातांनी. मित्रांनो, काही प-, पंडित असेही म्हणतात की पूर्ण केलेल्या वया एवढे दिवे लावा. आता मला सांगा मित्रांनो, एक दोन चार वर्षाचा असेल तर आपण दिवे करू शकतो, ठीक आहे. पण माझं वय जर शंभर वर्ष असेल तर मग काय शंभर दिवे लावणार? तर हे योग्य नाही मित्रांनो. दिवे करण्याची प्रथा कणकेचे असो का कशाचे असो, ही करण्याची प्रथा योग्य नाही. हे करू नका, सुरुवातीपासूनच ती प्रथा पाडू नका. आणि दिवा आणि मेणबत्ती यामध्ये फरकही आपण लक्षात घ्या मित्रांनो. आता दिवा लावायचा असतो आपण, पण दिवा विझवायचा नसतो. हे दिव्याच्या बाबतीत नियम झाले, ज्याला आपण दीपदान म्हणतो. बऱ्याचशा सणांमध्ये आपण त्रिपुरारी पौर्णिमा वगैरे दीपदान करतो मित्रांनो. पण मेणबत्ती ही दिव्यामध्ये मोडत नाही. ही फक्त लाईट वगैरे जर गेली आपण तर उजेड पडण्यासाठी फक्त आपण मेणबत्तीचा वापर करतो. यात कोणत्याही प्रकारचा धार्मिकपणा नाही आहे मित्रांनो. इतर धर्मामध्ये असेल तर ते आपल्या धर्मामध्ये नाही आहे. आपण कुठेही मेणबत्तीचा वापर करत नाही. करत असाल तर सोडून द्या, करू नका.
कारण मेणबत्ती दान असं म्हणतो का आपण, दीपदान म्हणतो, मेणबत्ती दान असं म्हटलं कुठेही शास्त्रामध्ये नाही आहे. त्यामुळे या मेणबत्त्या तुम्ही किती लावल्या काय आणि किती विझवल्या काय, फुंकर घालून विझवा नाही तर हाताने नाही तर कशाने विझवा, त्याला काही अशुभ मानण्याची गरज नाही आहे. मुळात लावू नका, लावले तर विझवले तरी हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, आता आपण ज्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना बोलवले त्यांच्या शुभेच्छा आपल्याला मिळतात, ते देतात, ते आपण स्वीकारायचे आहेत. त्यांनी आणलेल्या भेटवस्तू देखील आपण स्वीकारायचे नाही, अशातला भाग नाही आहे, पण त्याची परतफेड मात्र आपल्याला चांगल्या पद्धतीने करायची आहे. नाही, हे आपण करत नाही म्हणून इथं आपण चुकतो. आपण फक्त घ्यायचं बघतो, द्यायची वेळ येते त्यावेळेला आपण हात आखडता घेतो आणि घेताना मात्र स्वीकारताना समोरच्याची वस्तू हात सैल सोडतो, दोन्ही उंजळीने घेण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर हे योग्य नाही मित्रांनो. तर भेटवस्तू स्वीकारा, पण त्या बदल्यात परतफेड करा. देवाणघेवाण ही करायला हवी, हा एक व्यवहार आहे मित्रांनो. आणि वस्तू अशा भेट द्या की ज्या नित्य उपयोगात आणता येतील. कुठेही बाहुल्या हे ते देण्याची, कुत्रे मांजरे देण्याची गरज नाही मित्रांनो. उपयोगात येणाऱ्या वस्तू द्या. तो जर शालेय विद्यार्थी असेल, शालेय विद्यार्थीचे त्याला जे काही लागणारे वह्या पुस्तक आहेत ते आपण देऊ शकता. शैक्षणिक वस्तू देखील तुम्ही आलेल्या गो बालगोपाळांना देऊ शकता. तिथे असं नाही की ते आपण चॉकलेट दिला आणि केक कापला आणि ते केकचे तुकडे दिले त्याच्यामध्ये, हे योग्य नाही मित्रांनो. ही आपली संस्कृती नाही आहे. भारतीय हिंदू धर्माची ही संस्कृती नाही आहे. इतर धर्माची असेल पण आपली नाही आहे. तर आपण अनुकरण करू नये. भले आपण त्याकडे किती आकर्षित झालो, तुम्ही जा त्यांच्या पार्ट्यांमध्ये, तुम्हाला किती काय काय हे करायचं ते करा, पण आपण स्वतः ते करू नका. जसं काकबली असतं तसं केकबली ही संस्कृती आपली नाही आहे. केक आणायचा आणि तो सुरीने कापायचा, ही आपली संस्कृती नाही आहे. किंवा चॉकलेट आणायचे आणि ते द्यायचे. तर काहीतरी नाश्ता करा मित्रांनो. बाहेरून पण फरसाण म्हणा, समोसे, वडे बिडे असे आणण्यापेक्षा घरी बनवा ना. एखादी बाई लावू शकता, कोणी पाहुणे असेल ते करू शकतात. किती वेळ लागणार आहे त्याला, किती काय लागणार आहे. काही ठिकाणी जेवण दिले जाते, अन्नदान ज्याला आपण म्हणतो, आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं अन्नदान.
मग ते ब्राह्मण देवतेला असते, नातेवाईकांना असते, मित्रमंडळींनाही असते किंवा आलेल्या सर्व मंडळींना असते. मग ते ओळखीचे असोत किंवा नसोत, पण इथे भेदभाव करायचा नाही. नाही तर भेदभाव केला जातो. आपल्या माणसालाच आपण जेवण द्यायचं आणि बाकीच्यांना चॉकलेट देऊन बाहेर काढायचं, हे पण योग्य नाही मित्रांनो. द्या तर सगळ्यांना, नाही तर कोणालाच देऊ नका. नाश्ता द्या, तुमची ऐपत नसेल तर नाश्ता द्या, पण बाहेरचं मागवण्यापेक्षा नक्कीच तुम्हाला ते घरी केलेलं परवडणार आहे मित्रांनो. मित्रांनो, या वाढदिवशी आपण आपल्या गुरुवर्यांना, जर हा तुमची मुंज झाली असेल, देहधारी गुरु तुम्ही केला असेल, दीक्षा गुरु, तर त्या गुरुवर्याला, गोमातेला, वास्तुपुरुषाला, देवघरातील देवतांना, ग्रामदेवतेला हे महानैवेद्य आपण दाखवायचं आहे, हे विसरायचं नाही. नाही तर आपण आपले आपले नातेवाईक मित्रमंडळी म्हणून देवतांना आपण अजिबात विसरायचं नाही, हे द्यायचं आहे. आता समजा गोमाता तुमच्या जवळ नसेल तर तिला शोधत बसू नका, ठीक आहे, पण ग्रामदेवता जागेवर असते, वास्तुपुरुष आपल्या घरातच आहे, देवघरातील देवता एक आहे, म्हणजे मुख्य देवतेला एक नैवेद्य आणि दुसऱ्या देवतेला असं नाही, सगळ्या देवघरातील सर्व देवतांसाठी एकच नैवेद्य. मग त्यात कुळदेवी आली, कुळदेवता आला, गणेश आला, गुरु असेल एखादे गुरु तर गुरु आले, सद्गुरू आले, जगद्गुरू आले, सगळे आले त्याच्यात, वेगळा नाही काही. तो एक नैवेद्य त्या देवघरातील देवांना दाखवायचा आहे. आणि गुरुवर्याच्या पादुका वगैरे तुमच्याकडे सेपरेट ठेवल्या असतील तर त्यासाठी मात्र गुरुला आपल्याला नैवेद्य दाखवायला पाहिजे. तर अशा प्रकारे हे महानैवेद्य देखील आपण आपल्या वाढदिवशी करायला हवा, तो विधीमध्ये आहे. आणि तसेच मंदिरातील देवदर्शन, तुमच्या जवळ जे काही जागृत मंदिर असेल तर त्या जागृत मंदिरात जाऊन जागृत मूर्तीचे, देवता स्वरूप मूर्तीचे आपल्याला दर्शन घ्यायचे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे, पूजा अर्चा आपण करू शकत असते ते करायचे, दानपेटीत काही रक्कम टाकायची, तिथे उपस्थित ब्राह्मण देवतेला किंवा अजून कोणी असेल त्यांनाही आपल्याला जेवढी काही मदत करायची असेल तेवढी मदत करायची, दक्षिणा द्यायची आहे, चरणस्पर्श करायचा, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मंदिरातील देवदर्शन देखील आपण करू शकता. म्हणजे आपल्याशी संबंधित असणारे देवदर्शन, असं नाही की मारुतीचं मंदिर जवळ आहे म्हणून आपण मारुतीचा आशीर्वाद घ्यायला गेलो, असं नाही. गोरगरिबांना मदतही आपण करू शकता.
एखाद्या गरीब वस्तीमध्ये जाऊन लहान मुलांना, मुलींना वस्त्र म्हणा, अन्न म्हणा, आपण हे दान, शालेय वस्तू म्हणा, हे दान करू शकता. आता अनाथाश्रमात जाऊन दान करणं हे पण वेगळं, पण वस्तीमध्ये जाऊन देखील आपण ते करू शकता आपल्या स्वतःच्या हाताने. कारण अनाथाश्रम शक्यतो आपल्यासमोर नाही हे करत ते, त्यांना चेक द्या, मग ते ते चेक त्यांच्या यांना पैसे जमा करतील, मग रेग्युलरमध्ये जे ते अन्न आहे ते अन्न त्या पैशामधून ते हे करतील. पण वस्तीमध्ये आपल्याला लगेच रिझल्ट मिळतो मित्रांनो. आणि सर्वात शेवटी मला हे सांगायचं की या दिवशी आपण सत्पात्री ब्राह्मण देवतेला दानधर्म करायचा आहे, पंडिताला दानधर्म करायचा आहे, पुरोहिताला दानधर्म करायचा आहे. जो कोणी असेल तो सत्पात्री असावा, निर्व्यसनी असावा, वेदांती ब्राह्मण असावा. त्याला सांगायचं की माझा आज वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त हा एक दानधर्म आपण जो आहे यथाशक्ती स्वीकारा, मला आशीर्वाद द्या, देतात ते. तर अशा प्रकारे शेवट आपल्याला हा या आपल्या वाढदिवसाचा करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपला वाढदिवस कसा साजरा करायचा, वर्धापन दिन कसा साजरा करायचा हे सांगण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. तेव्हा हा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा आणि प्रयत्न करा की शक्यतो वाढदिवस जर आपण साजरा करणार असाल तर दरवर्षी करा, पण जास्त वाजागाजा न करता परोपकारी भावना या ठिकाणी जास्त ठेवून दानधर्माच्या स्वरूपात आपल्याला हे वर्धापन दिन साजरा करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेवा.